नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, बुलेटिन थर्टी न्यूजवर एक महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे पतंग उत्सवासंदर्भातली. येवल्यात पतंगोत्सवाच्या तयारीला वेग, आसारी बनवण्याची लगबग सुरू. येवला शहरात मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर पतंग उडवण्यासाठी लागणाऱ्या आसारी बनवण्याची जोरदार तयारी सुरू झाली असून मात्र यंदा आसारीची किमती मोठ्यात वाढ झाल्याने पतंगीप्रेमींना अधिक खर्चाला सामोरे जावे लागत आहे. आसारी बनवण्यासाठी लागणारा बांबू हा प्रामुख्याने आसाम, चंद्रपूर, नागपूर तसेच कोकण भागातून आणावा लागत असल्याने बांबूचे बाजारभाव वाढले आहेत. आसारीच्या किमतीत वाढ झाली असून येवल्यात चार ते सहा, आठ पाती, दहा पाती अशा विविध आकाराच्या आसाऱ्या बनवल्या जातात. सध्या बाजारात दहा पाक पाती आसारी सत सातशे ते आठशे रुपये, आठ पाती आसारी सहाशे ते सातशे रुपये, सहा पाती आसारी चारशे ते पाचशे रुपये, तर चार पाखी आसारी दोनशे ते अडीचशे रुपयाला मिळत आहे. वाढत्या किमती असूनही पतंग उत्सवाचा उत्सव मात्र कायम दिसून येत आहे. बुलेटिन थर्टी न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
येवले शहरामध्ये मकर संक्रांतीचा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. बाहेरगावी पतंग उडवण्यासाठी दोन इसमांची गरज लागते, पण येवल्यामध्ये फक्त एकच जण आसारीवर पतंग उडवू शकतो.
येवले शहरात मकर संक्रांत हा उत्सव खूप मोठ्याने उत्साह अ, साजरा होतो आणि येवल्यात नाही का पतंग उडवण्यासाठी जो दोरा किंवा आसारी, या आसारी खूप प्रसिद्ध आहे. अ, अलीकडे पतंग उडवण्यासाठी फिरकीचा वापर करतात, पण येवल्यात अ, आसारीचा वापर केला जातो. या आसारी जगभरात प्रसिद्ध आहे आणि येवल्यात हा पतंग उत्सव खूप मोठ्याने साजरा केला जातो. विदेशातून लोक येतात येवला येवला येथे पतंग उत्सव बघण्यासाठी. येवल्यात पतंग प्रेमी खूप अ, आनंद घेतात तीन दिवस मकर संक्रांतीचा. तर अ, सर्व नागरिकांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
रेस्टॉरंट वर्मा पॅलेस, येवला कोपरगाव रोडचं आकर्षण restaurant Verma palace. Luxury rooms, multi cuisine restaurant आणि भव्य banquet hall, A C rooms, terrace garden आणि स्वादिष्ट जेवण. एकदा भेट द्या, आपल्या अपेक्षेपेक्षा जास्त सेवा मिळेल. ठिकाण येवला कोपरगाव रोड, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला. Restaurant Verma palace.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बुलेटिन थर्टीन न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.